नमस्कार, एस सी एन न्यूजमध्ये आपलं मी स्वागत करतो. नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथे शांतिदूत एज्युकेशन सोसायटीतर्फे कामगार वसाहतीतील मुलांसाठी शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या निमित्ताने शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. गेल्या तीन वर्षापासून शैक्षणिक गुणवत्तेवर भर देत या शाळेच्या निमित्ताने एक चांगली व्यवस्था उभी करतानाच येणाऱ्या काळामध्ये ही शैक्षणिक सोय अधिक पुढे नेत असताना ह्या शाळेला बारावीपर्यंतची मंजुरी मिळालेली आहे. या शाळेच्या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये वेगवेगळ्या जबाबदाऱ्यांना पुढे नेत नाशिक येथील सामाजिक कार्यकर्त्या चंद्रकला साबळे यांची नुकतीच शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या संचालकपदी नेमणूक करण्यात आली आहे. चंद्रकला साबळे ह्या वंजारी बहुउद्देशीय संस्थेच्या पदाधिकारी असून वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा नेहमी सहभाग असतो. शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक सुविधा पुढे नेत असतानाच वेगवेगळ्या उपक्रमांच्या निमित्ताने चंद्रकला साबळे यांचं योगदान असणार आहे. वंजारी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या बरोबरच समाजातल्या वेगवेगळ्या घटकांमध्ये अनेक संघटना संस्थांच्या माध्यमातून त्या कार्यरत आहेत. त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत विविध पुरस्कारांनी त्यांना गौरवण्यात आले आहे. नाशिक रोड शांतता समितीच्या सदस्य म्हणून पण त्या काम बघत असतात. तर त्यांचे सर्वत्र स्वागत होत आहे.